पिंपळगाव बसवंत शहरात आपली सेवा बजावणारे कर्तव्यदक्ष talati rakesh_bachhav तसेच महावितरण विभागाचे उपसहाय्यक अभियंता nitin_pagare यांचा निरोप समारंभ मोठ्या जल्लोषात पिंपळगाव बसवंत सोसायटीत भास्कर नाना प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायतचे माजी ग्रामपंचायत सदस्य अमोल बागुल यांचा अभिष्टचिंतन सोहळा देखील संपन्न झाला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी rakesh_bachhav तसेच nitin_pagare यांना निरोप समारंभानिमित्त सदिच्छा दिल्या, तर ग्रामपंचायत सदस्य अमोल बागुल यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी पिंपळगाव ग्रामपंचायतीचे माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच पिंपळगाव सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक आणि कर्मचारी वृंद तसेच स्नेही मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बच्छाव तात्याच्या बाबतीत रामरावांना तुम्ही थोडं तुमचा संपर्क कमी आला, पण आमचा संपर्क सर्वात जास्त माझ्यासारख्याचा असतो. सर्कल, talati, MSCB, police station, तहसीलदार, प्रांत या सगळ्या ठिकाणी कोणाचं कोणाचं काम करण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना फोन करावा. ते बच्छाव तात्याची ओळख कशी, बच्छाव तात्या हे मुखेडला होते. शिक्षक म्हणून त्यांनी दुधाजी नानाच्या संस्थेत काम केलं आणि मग त्यांनी talati पदाची परीक्षा दिली, talati झाले आणि पिंपळगावसारख्या मोठ्या शहरामध्ये गटातटाच्या राजकारणामध्ये काम करणं एवढं सोपं नसतं. मग पिंपळगाव तरी, परंतु बच्छाव तात्यांनी शेतकऱ्यांना काय मदतीचा हात दिलेला आहे. कोणतंही काम असेल, शासकीय योजना असतील, त्या योजना कशा पोहोचल्या पाहिजे, दाखले कसे मिळाले पाहिजे, नोंदी झाल्या पाहिजे, अशा अनेक अनेक प्रकारचे कामं बच्छाव तात्यांनी या पिंपळगाव शहरामध्ये केले. सगळ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. कुणी किती मोठा अधिकारी असला तरी तो सगळ्यांना सगळ्यांचं समाधान करू शकत नाही. हे दोन्ही डिपार्टमेंट असे आहे की MSCB आणि talati, म्हणजे त्यांनी किती काम केलं तर ज्याचं नाही झालं तो नाराज होतो. आता MSCB म्हणाल तर यांचा दोष नसतो, कुठेतरी लाईन ट्रीप होती, कुठेतरी झाडाला वायर लागते, दोन वायरी एकत्र होतात आणि मग पहिलं नाव घेतलं जातं ते MSCBच्या अधिकारी. म्हणजे पिंपळगाव शहराला, एवढ्या मोठ्या शहराला वीज देण्यासाठी मग प्रत्येक वेळेस बदलून कापसे साहेब असतील, आता पाटील साहेब असतील, याच्यावर अनेक अधिकारी पाहिले. परंतु वसुलीच्या बाबतीत पगारे साहेबांचं काम चांगलं आहे, सर्व्हिस पण चांगलं आहे. बच्छाव तात्याच्या काळामध्ये मी सरपंच असताना अनेक वेळा मिटिंग घेण्याचा प्रश्न यायचा, तात्याचा एक फोन यायचा, नाना आम्हाला हॉल मिळेल का? मला तात्या ही बिल्डिंग तुमची, अजून काय सेवा करायची मला सांगा, चहा देऊ, पाणी बाटल्या ठेवू, काय काय देऊ. आणि शेवटी तो सुद्धा एक कामाचाच भाग असतो. म्हणून बच्छाव तात्यांनी सुद्धा आपल्या पिंपळगाव शहरामध्ये अनेकांना मदतीचा हातभार लावला, चांगले कामं केले आणि ज्यांनी चांगले कामं केले तात्या त्यांनाच निरोप देतो मी तरी. माझा स्वभाव आहे, ज्यांनी चांगले काम केले जातो ना जा. पण तुम्ही चांगलं काम केलं म्हणून तुम्हाला तुमच्या वाटचालीला शुभेच्छा देण्यासाठी आणि उतराई होण्यासाठी मी अनेक अधिकाऱ्यांचा ज्याचं स्वागत केलं त्याचं स्वागत करतो, ज्याला निरोप द्यायचा त्याला निरोप देतो आणि जो चांगलं काम करते त्याला मी निरोप देतो. हा माझा वैयक्तिक स्वभाव आहे. परंतु या दोन्ही अधिकारी आता इथून बदलून जात आहेत तरी तात्यांची मी आभाराची पोस्ट वाचली, एकदम भावनिक तात्याची तुमची रात्री मी वाचली आणि तात्यांनी ज्या भावना व्यक्त केल्या. आता या ठिकाणी अनेक अधिकारी समजा कोणी तलाठी गेलं तर नंतर सर्कल म्हणून आले, कोणी सर्कल म्हणून गेले तर नायब तहसीलदार म्हणून आले, कोणी नायब तहसीलदार, कोणी तहसीलदार आले. म्हणून मी अपेक्षा करतो की तात्या तुमचं वय पाहिलं तर मला खात्री भविष्यामध्ये तुम्ही जेव्हा प्रमुख व्हाल तेव्हा हक्काने तुमचं वजन कुठपर्यंत आहे याची मला खात्री. म्हणजे मंत्रालयामध्ये सुद्धा काही काम करायचं असेल तर तात्याची फार मोठी साखळी म्हणजे वेगळी म्हणून एक मदतीचा हात द्यायचा, काम कसं लवकर होईल. अनेक अधिकाऱ्यांचे त्यांचे मित्रत्वाचे संबंध आहे आणि जेव्हा तात्या तुम्ही प्रमोट व्हाल तेव्हा निश्चित पिंपळगावला या, तुमच्याकडून अनेक कामं राहिले आहेत ते त्या काळात तुम्ही पूर्ण करा अशी मी तुम्हाला पिंपळगावच्या जनतेच्या वतीने, जॉईंट फार्मिंगच्या वतीने, विकास सोसायटीच्या वतीने आपल्याला भावी वाटचालीला जिथं जाल तिथं यापेक्षा चांगलं काम कराल याची खात्री बाळगतो आणि राकेशजी बच्छाव यांना मी शुभेच्छा देतो.